संगमनेर तालुक्याचे आमदार माननीय अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आमदार चषक 2025 चा शुभारंभ आज दिनांक 21/5/2025 शुभारंभ रोजी. आज त्यानिमित्ताने आज आपले संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अमोलभाऊ खताळ यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. या या आमदार चषकसाठी सर्वात मोलाचं योगदान आमचे सचिन भाऊ जोंधळे यांचं लागलेलं आहे. सुयोग भाऊ रहाणे यांनी खूप मोलाचं सहकार्य असं या टुर्नामेंटसाठी केलंय. नवनाथ भाऊ कानकाटे हे आमच्या टुर्नामेंटचे मेन लीडर असं म्हणलं वावगं ठरणार नाही. आणि आमच्या टुर्नामेंटसाठी माननीय गणेश भाऊ वराडे यांनी 71,000 चं पहिलं पारितोषिक दिलेलं आहे. नवनाथ भाऊ कानकाटे यांनी द्वितीय पारितोषिक 51,000 रुपये.
महेश बोराडे यांचं तृतीय पारितोषिक आहे. चतुर्थ पारितोषिक अमित भाऊ सुपेकर यांनी दिलेलं आहे. या टुर्नामेंटसाठी सर्व सर्व कार्यकर्त्यांनी मिळून सहभाग घेतला, याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. आजूबाजूच्या टीमने या संधीचा लाभ घ्यावा. ही टुर्नामेंट भरवायचं एक मुख्य कारण असं आहे की जवळच्या आणि आपल्या खेड्यातील मुलांना एक संधी प्राप्त व्हावी, यासाठी आपण हे आमदार चषक भरवलेलं आहे. या चषकामध्ये आपण ही 16 संघांना एंट्री दिलेली आहे. आज पहिले 4 मॅचेस होणार आहेत. यामध्ये एक मॅचेस जी आपल्या बक्षिसामध्ये जाईल आणि प्रथम दिवसाचा सामना कोलेवाडी निमगाव जाळी होणार आहे. तर दुसरा सामना शिवनेरी वर्सेस पुणे कोराळे यांचा द्वितीय सामना होईल.
आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कसारे येथे टुर्नामेंट भरवत आहे 2025. तर आम्ही सचिन भाऊ जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली व योगेश भाऊ जोंधळे यांच्या आम्ही तिघांनी एकत्र येऊन ही टुर्नामेंट भरवलेली आहे. तर याचा थोड्याच वेळात शुभारंभ आहे. स्वतः अमोल भाऊ येणार आहे त्या उद्घाटनासाठी आणि आमचे बक्षीस दाते गणेश भाऊ वराडे यांनी 71,000 बक्षीस दिलं. दुसरं नवनाथ कानकाटे यांनी मी स्वतः 51,000 बक्षीस दिलं. दुसरे आपल्या गावचे Sarpanch Mahesh Borade यांनी 31,000 बक्षीस दिलं. आमचे वरजडीचे मित्र अमित भाऊ सुपेकर यांनी 21,000 बक्षीस दिलं. तर यांचे सगळ्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि अशीच आम्ही दरवर्षी टुर्नामेंट भरू भाऊंच्या नावे, अमोल भाऊंच्या नावे दरवर्षी टुर्नामेंट भरू. आम्ही असे 5 वर्ष आम्ही पूर्ण करू असे.
आज आमच्या कवठे कमलेश्वरच्या पंचकृषीमध्ये आमचे उद्योजक सचिन भाऊ जोंधळे तसेच योगेश भाऊ जोंधळे, नवनाथ भाऊ कानकाटे यांनी जे चषक भरवलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे आणि ऋणी आहे. कारण त्यांनी आपल्या या खेड्यामध्ये जे नवीन मुलांना संधी तसेच खेळामधून काहीतरी नवीन शिकण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. आणि आपण तसेच आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ या ठिकाणी 10 वाजता उद्घाटनासाठी येणार आहे. तरी परिसरातील क्रिकेट प्रेमींनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं मी सर्वांना विनंती करतो.
संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कसारे येथे टुर्नामेंट भरवत आहे 2025. तर आम्ही सचिन भाऊ जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली व योगेश भाऊ जोंधळे यांच्या आम्ही तिघांनी एकत्र येऊन ही टुर्नामेंट भरवलेली आहे. तर याचा थोड्याच वेळात शुभारंभ आहे. स्वतः अमोल भाऊ येणार आहे त्या उद्घाटनासाठी आणि आमचे बक्षीस दाते गणेश भाऊ वराडे यांनी 71,000 बक्षीस दिलं. दुसरं नवनाथ कानकाटे यांनी मी स्वतः 51,000 बक्षीस दिलं. दुसरे आपल्या गावचे सरपंच महेश बोराडे यांनी 31,000 बक्षीस दिलं. आमचे वरजडीचे मित्र अमित भाऊ सुपेकर यांनी 21,000 बक्षीस दिलं. तर यांचे सगळ्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि अशीच आम्ही दरवर्षी टुर्नामेंट भरू भाऊंच्या नावे, अमोल भाऊंच्या नावे दरवर्षी टुर्नामेंट भरू. आम्ही असे 5 वर्ष आम्ही पूर्ण करू.
खरं तर आज आमच्या कवठे कमलेश्वरच्या पंचकृषीमध्ये आमचे उद्योजक सचिन भाऊ जोंधळे तसेच योगेश भाऊ जोंधळे, नवनाथ भाऊ कानकाटे यांनी जे चषक भरवलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे आणि ऋणी आहे. कारण त्यांनी आपल्या या खेड्यामध्ये जे नवीन मुलांना संधी तसेच खेळामधून काहीतरी नवीन शिकण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. आणि आपण तसेच आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ या ठिकाणी 10 वाजता उद्घाटनासाठी येणार आहे. तरी परिसरातील क्रिकेट प्रेमींनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं मी सर्वांना विनंती करतो.
आज कासार या ठिकाणी आपण आमदार चषक ही टुर्नामेंट सगळ्या ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्व सर्व युवकांसाठी येथे ठेवण्यात आलेली आहे. आणि ग्रामीण भाग जरी असला तरी जेवढ्या सुखसुविधा सिटीत असतात तेवढ्या सुखसुविधा या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी पुरवल्या आणि भव्य दिव्य असं या ठिकाणी या ग्राउंडला खर्च करून सगळ्यांसाठी खुलं करून दिलं. आज या ठिकाणी कवठेचे आपले सरपंच नवनाथ भाऊ जोंधळे असतील, आपले कसाऱ्याचे नवनाथ भाऊ कानकाटे असतील, तसेच सचिन जोंधळे आणि योगेश भाऊ जोंधळे यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली गोरख भाऊ नाईक सर्वच आणि गणेश भाऊ वराडे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा खर्च करून भव्य दिव्य असा आपण कार्यक्रम करतात. मी सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.